वांगी ग्रामपंचायतीकडून आज दिनांक 21 रोजी लोकनियुक्त सरपंच सौ वंदना सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली आहे. या ग्रामसभेत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आहे. तसेच 2023-24 सालासाठी वांगी ग्रामपंचायतीने जास्तीत जास्त कर वसूल व्हावा यासाठी कर वसुली सुवर्ण बक्षीस योजना राबवली होती. सन 2023-24मध्ये 534 खातेदारांनी घरपट्टी, पाणीपट्टी भरून या योजनेसाठी पात्र ठरले होते. संपूर्ण कर भरणाऱ्या खातेदारांची यादी नोटीस बोर्डवर आणि सोशल मीडियावर प्रसिद्ध केली होती. नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या खातेदारांच्या नावाच्या चिठ्ठ्या लकी ड्रॉ पद्धतीने बॉक्समध्ये ठेवण्यात आल्या. लहान मुलांकडून 3 चिठ्ठ्या उचलण्यात आल्या. हा लकी ड्रॉ ग्रामसभेचे आयोजन करून इन कॅमेरा काढण्यात आला होता. या योजनेमध्ये एकूण 3 बक्षिसं ठेवण्यात आली होती. त्यामध्ये पहिलं बक्षीस सतीश आनंदा शिर्के यांना 5 ग्रॅम सुवर्ण कर्णफुले, तर दुसरे बक्षीस सोमनाथ रामचंद्र सूर्यवंशी यांना 3 ग्रॅम सुवर्ण कर्णफुले आणि तृतीय बक्षीस कल्पना मधुकर यादव यांना 2 ग्रॅम सुवर्ण कर्णफुले. या बक्षिसांचं वितरण सरपंच सौवंदना सूर्यवंशी, उपसरपंच हबीब पटवेकरी आणि सर्व सदस्य आणि ग्रामसदस्या यांच्या हस्ते करण्यात आले. अनोखी योजना ग्रामपंचायतीने राबवल्याने पंचक्रोशीसह तालुक्यात सर्वत्र याच योजनेची चर्चा दिसून येते. वांगी हे गाव कडेगाव तालुक्यातील सर्वात मोठे गाव म्हणून नावारूपास आहे. ग्रामपंचायतीकडून लोकांनी कर भरण्यासाठी प्रोत्साहित व्हावं आणि स्वखुशीने आपली पाणीपट्टी, घरपट्टी भरावी यासाठी अशी एक योजना सुरू करण्याचं ठरवलं होतं. तसेच सन 2024-25 या सालासाठी वांगी ग्रामपंचायतीने 100 आकर्षक बक्षिसांचं आयोजन केले. तरी सर्व खातेदारांनी आपली घरपट्टी आणि पाणीपट्टी भरून योजनेत सहभागी व्हावे असे आवाहन सरपंच सौवंदना सूर्यवंशी आणि सदस्य ग्रामपंचायत वांगी यांनी केले.